नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आपली ही जी गाडी आता नगरसाठी लोडिंग करायची चालू आहे, त्यामध्ये आपण आता हा केशर आंबा असा लोडिंग करतोय. 2 वर्षाची ही केशर आंब्याची, प्युअर केशर आंब्याची ग्राफ्टेड प्लांटेड कलमी रोपं आहेत ही. आणि बघू शकतोय 2 वर्षाची कमरे लेवलच्या वरती 3.5-4 फुटाच्या वरची अशी ही कलमं आहेत. आता ही जी नर्सरी आहे ती आपली कोल्हापूर जिल्ह्यातील शाडू तालुक्यात मलकापूर या गावी नर्सरी आहे. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी विविध व्हरायटीची 1500 अधिक प्लांट देणारी आपली ही महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी ही नर्सरी आहे. शासन मान्यता नर्सरी आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन आपल्याला दिला जातो. आणि मित्रांनो ऑल महाराष्ट्रामध्ये आपली ही सर्व्हिस आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि एक वेळ आपल्या नर्सरीला अवश्य भेट द्या. येणं शक्य नसेल तर तुम्ही ऑनलाईनसुद्धा ऑर्डर करू शकताय. ऑनलाईन ऑर्डर केल्यानंतर कमीत कमी 2 ते 4 दिवसामध्ये, जास्तीत जास्त 8 ते 10 दिवसामध्ये आपल्याला रोपं ही घरपोच येतात. आणि आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आपण 19 फेब्रुवारी 2025 रोजी बघतोय. आत्तासुद्धा आपलं कडक उन्हाळ्यामध्ये आपल्या अशा ह्या गाड्या चालू असतात. 12 महिने आपलं हे नर्सरीचं असं लोडिंग असतंय. आता जसं जसं आपण पुढं जाणार आहे तसं तसं तुम्हाला लोडिंग हे पाहायला मिळतच जाणार आहे. आपलं 12 महिने हे असं पद्धतीनं काम चालू असतंय. आता बघू शकतोय आता ह्या ऑफ सीझनमध्ये आपल्याकडं असं हे बॅगिंग रिबॅगिंगचं सुद्धा काम चालू असतंय. तर बघू शकतोय अशा पद्धतीनं रोपांच्या विक्रीबरोबरच पुढच्या वर्षीचं जे काही नियोजन आहे त्यासाठी सुद्धा आपण हे असं काम चालू असतंय. 12 महिने आपलं हे अशा पद्धतीनं काम चालू असतं मित्रांनो. आणि नर्सरी आपली ही सर्वात मोठी, सर्वात जुनी अशी आहे आणि सर्व प्रकारचे आपल्याला झाडंही खात्रीशीर मिळतात. त्यामुळं कोणत्याही प्रकारची लागवड करायची असेल तर एक वेळ दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि आपली रोपं आजच निश्चित करा, कारण आता 2025 जून 2025साठी डिसेंबर जानेवारीपासूनच, डिसेंबर 2024 असेल किंवा जानेवारी 2025पासून आपल्याकडे बुकिंग झालेलं आहे. आणि त्या शेतकऱ्यांना सुरुवातीला चांगली रोपं देण्याचा आपला प्रयत्न असतो आहे आणि दरवर्षी अशा पद्धतीनं जे शेतकरी बुकिंग करतात त्यांना चांगली रोपं मिळतात. नंतर ऑन the spot आल्यानंतर जी काय परिस्थिती असेल ती रोपं आपल्याला घ्यावी लागतात. 12 महिने हे अशा पद्धतीनं आपलं काम चालू आहे आणि अशा पद्धतीने हे सिलेक्टेड रोप आता बघू शकतो आपण. एक थोडंसं आपल्याला हे लक्षात येईल की मित्रांनो आपण जे खात्रीशीर, गॅरंटेड आणि सिलेक्टेड रोपं म्हणतोय तर ते बघू शकतो आपण की अशी जी सिलेक्टेड रोपं काढायचं काम चालू आहे. जी रोप वीक आहे किंवा खराब आहे ते घेतलं जात नाही, जे रोप स्ट्रॉंग झालेलं आहे ती रोपं अशी घेतली जातात. तर ह्या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो, धन्यवाद. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.